जाहीर करा, जाहीर करा.
ओला दुष्काळ जाहीर करा.
जाहीर करा, जाहीर करा.
शे- शेतकऱ्यांना आर्थिक मदत पन्नास हजार रुपये जाहीर करा.
जाहीर करा, जाहीर.
आज धारूर या ठिकाणी रिपब्लिकन पक्षाच्या वतीने तहसील कार्यालयाच्या समोर एक तीव्र असे धरणे आंदोलन निदर्शन करून आज एक तहसीलदार साहेब यांच्या मार्फत निवेदन या ठिकाणी सादर करत आहोत. पावसामुळे गंभीर स्वरूपाची परिस्थिती निर्माण झालेली आहे. गोदाकाठचे गावामध्ये अक्षरशः पाणी शिरलेलं आहे. प्रत्येकाच्या घरामध्ये पाणी शिरलेलं आहे. जनावरं वाहून गेलेले आहेत. या ठिकाणी घराचे उद्ध्वस्त झालेले आहेत. घराचं सामान या ठिकाणी उद्ध्वस्त झालेलं आहे आणि शेतकऱ्यांची जी जमीन आहे ती जमीन अक्षरशः त्या जमिनीला नदीचं स्वरूप आलेलं आहे आणि शेतकऱ्यांच्या जीवावरती जो मजूर आहे, कामगार आहे, त्यांना सुद्धा दहा हजार रुपये आर्थिक मदत शासनानं देण्यात यावी. शेतकऱ्यांचा या मराठवाड्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांना ओला दुष्काळ जाहीर करण्यात यावा आणि शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपये हेक्टरी या ठिकाणी शासनानं त्वरित देण्यात यावे, आर्थिक मदत त्वरित देण्यात यावी. यामध्ये दहा हजार रुपये शासनाने दिलेच पाहिजे.
दिलेच पाहिजे, दिलेच पाहिजे.
शेतमजुरांच्या शासनानं दहा हजार रुपये दिलेच पाहिजे.
दिलेच पाहिजे, दिलेच पाहिजे.
ओला दुष्काळ जाहीर करा, जाहीर करा.
जाहीर करा, जाहीर करा.
ओला.